नमस्कार पब्लिक, तर आज आपण जायरीत मयूर भाऊना लग्नला, सॉरी हळदला. सकाळ असं लग्नला बी रस होता आम्ही, पण आता आम्ही निघेल सटाणा मजारून. आणि आपली बाकी युट्यूब टीम पण पाहू शकत तुम्ही. आणि इकडे आपलं कपिल भाऊन ते यसना युट्यूब चॅनलचं KM Bands Hits म्हणून. चला आता आपण पुढे जाऊ बरं, काय काय दखानी भेट पाहू बरं. मला बी दखानी भेटी काहीतरी नवीन आणि तुम्हाला बी दाखाडसू. चला. तर भाऊसन खूप लांबना सफर होता, त्याच्यामुळे आम्हाला भूक लागली, तर आम्ही बाकीना डबा आणला होता आणि पाचही जण पाच वडापाव गिदे. आता पोटभरी खायचं ना, आता पुढे निघू आपण. गाईज, तर तुम्हाला एक खास बँड दाखवणार मी आता. आम्ही पुढं चालूच बँड म्हणजे वाजिनीर ना असं हाय पाय लाल परी जायरीत ना, या लाल परीनी पुढं तुम्ही पहा बरं तो बँड कोणता असन कमेंट मध्ये नक्की सांगा. बाजूला बी दोन लाल परी होत्या, जाऊ द्या आता. चला पुढे जाऊ आपण. हे आपला कलाकार, टिमकी कलाकार. तर खूप बेकार डेंजर माहोल राहणार स. आपण आता जाऊ तर ते पाहू आणि तुम्हाला गाडी कोणती स ती दाखाडी दे. चला, बँड गाडी हाई, बँड गाडी बी त्याच ठिकाणी जायरीत. हाय पाय घ्या लाल परीनी पुढं. सांगा कमेंट मग कोणती गाडी बी हाई. तर आपला बाकीने टिमकी कलाकार, बाकी म्हणजे आर्टिस्ट मंडळी आपल्याला हात दिरी. बाय. चला आता आपण डायरेक्ट गलंगीला पोहोचू आणि तुम्हाला थेट त्यातला शूट दाखाडा म्हणजे व्ह्यू दाखाडा कशा कशा माहोल. ओ भाई, गाणं लाय भाई. तर आता तुम्हाला एकदम काहीतरी खास दाखाडणार मी आता. तर पुढं कॅमेरा करणं भाऊ.
पाणी ना असं कमी पाणी.
दखा गाईज, आम्ही डायरेक्ट हवा उडी रीत म्हणजे हा फुल हवा मध्ये असं हाईच तापी नदी आपली. बेकार खोल छ, पण तुम्हाला व्हिडिओ एकदम जवळ देखाय रे. हाईच आपली तापी नदी. ओ भाई. चला गाईज, हाई दखाडणार आता तुम्हाला. अजून पाहू बरं पुढं काय काय दखानी भेट. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चलो. तर गाईज, फायनली आपण गलंगीला ई लागेल सर. इकडे आपला दीपक भाऊ ना मयूर भाऊ त्यासना पोस्टर्स. आणि आता आम्ही कनी आटे गावमा थांबेल सर. आता चहा वगैरे मारी घेऊ, म्हणजे पी घेऊ बुवा, थोडासा तडका करी घेऊ, कारण येता येता बस जिरली आमची, खूप लांब.
जिरली नाही मित्रांनो, सगळे झोपले होते, फक्त भाऊ जागे होते, तरी ते भाऊ आपल्याला चहा पाजणार आहे. चला.
चला गाईज, आता आपण फायनली आटे ई लागेल सत. हाव आपला दीपक भाऊ त्यासना घर इकडं मंडप वगैरे, बाकीना सेटअप इकडं स. आपण गाडीमा बसेल सत, आता उतरू हळूच कनी. चला बरं पाहू पुढे कशा सेटअपचं काय स. आणि तिकडं आपली दीपक भाऊनी गाडी गलंगी.
पाहू शकत तुम्ही इकडे सेटअप कशा खतरनाक बनाडेल सर. काय वाटत तुम्हाला, मोल कशा राहणार सर? चला गाईज, तर आता पुढे जाऊ आपण, कशाचं काय पाहू बरं. तर गाडी आपण पार्किंगला लाई देईल सर. आता आपण दीपक भाऊ तेच ना घर आटे पाहू शकत तुम्ही. आटे सेटअप बिटअप म्हणजे मंडप बिंडप लावाय जायचं आणि इकडं डेकोरेशन खतरनाक करेल सर. काय वाटत तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. चला आता जाऊ आपण दीपक भाऊ त्याचकडं. आपले दीपक भाऊ ते आले इकडं.
युट्यूबर.
नमस्कार दीपक भाऊ.
धन्यवाद, तुम्ही माझ्या शब्दाला मान दिला. सगळ्यांनी मस्त ब्लॉग करा, संपूर्ण ब्लॉग भेटेल. नमस्कार दादा, म्हणजे मी दादांना आमंत्रित केलं म्हणजे आपले युट्यूबर, तर माझ्यासाठी माझ्या प्रेमासाठी सगळे युट्यूबर माझ्यासाठी आलेले आहेत, त्याबद्दल सगळे युट्यूबर आणि सगळे लोकांचे मी खूप खूप धन्यवाद करतो. आणि आपल्या लग्नाचे पूर्ण ब्लॉग या सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. या ब्लॉगला तुम्ही नक्की बघा आणि आपल्या सगळ्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय खानदेश.
पण आज तुम्ही डायरेक्ट शेट दिसताय ना, शेट दिसताय डायरेक्ट.
गाईज, तर आता आपण दीपक भाऊ त्याला भेटी घेतलं. आता असं का ते थोडं गणगण मदत आपण आता आता डेकोरेशन करत चालणार सर. पाहू शकता तुम्ही आटे डेकोरेशन खतरनाक करेल सर. काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. इकडं आपला दीपक भाऊ त्यासनी गाडी खतरनाक मॉल राहणार सर. आणि इकडं आपला ऋषिकेश भाऊ ते.
तर मित्रांनो, मी मराठीमध्ये तुम्हाला काहीतरी सांगतोय. तर मयूर दादा आणि दीपक दादांची इच्छा होती की घरच्या लग्नात घरचा पण बँड वाजला पाहिजे, म्हणून या ठिकाणी दीपक बँड तुम्ही बघू शकता. आणि या बँडवर स्वतः मयूर दादा आणि दीपक दादा दोन चार गाणे का ना हो पण वाजवणार आहे. सेटअप बघू शकता तुम्ही. बघत राहा अभिदादाचा ब्लॉग AM band.
धन्यवाद ऋषिकेश भाऊ. तर चला तुम्ही पुढे आता कंटिन्यू व्हिडिओ पहा, खतरनाक मॉल राहणार सर बाकी. तर गाईज आटे सौरगंगा बँड ही लागेल सर. अजून सूर्यनारायण बँड यावना बाकी सर, फॅमिली बँड यावना बाकी सर, रॉकी स्टार. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा तुम्ही. गाईज आता दीपक भाऊ ते इकडे एरी इकडे पाहू शकत तुम्ही. आणि इकडे आपले सौरगंगा बँड नंदाने म्हणजे आपला सचिन भाऊ त्यासनी गाडी.
तर गाईज, आपला मयूर भाऊ स्टेजवर जायला लागेल सर, आटे पाहू शकत तुम्ही.
हो, आमले बिले रे दादा.
आपण बी जातो.
बाकीनी मंडळी. <laughs> दीपक भाऊ ना सर्व फॅन्स दाटे.
देखा.
आणि इकडं आपला दीपक बँड galangi म्हणजे आपला दीपक भाऊनी गाडी, इकडं स्वरगंगा बँड म्हणजे सचिन भाऊनी गाडी, आणि तिकडं आपला सूर्यनारायण बँड.
आणि साखळी भाऊ.
तर चला आता तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, पाहू बरं काय काय माहोल होय खतरनाक. तर गाईज इकडं आपला टिमली बँड म्हणजे रॉकी स्टार बँड ही लागेल सर, पाहू शकत तुम्ही पुरी पब्लिक इकडे लागणे पावासाठी. आणि इकडं बँड चालू बी जायला होतात, मला शूट करायला टाइम भेटणार नाही का. इकडं सूर्य सॉरी स्वरगंगा बँड आणि इकडं सूर्यनारायण बँड आणि तिकडं आपला मयूर भाऊ त्यासनी हळद चालू सर. तुम्ही बाकी पब्लिक पाहिजे इकडं टिमली बँड पावसाठी किती गर्दी होई गई सर. तर भाई लोक, तर आपला फॅन भेटी झाला तर आटे. तर दका भाऊ फुल बेकार दिलदार माणूस सर,
डायरेक्ट एकदम भारी वाटना भाऊ, भाऊशी भेटीचं आणि एकदम भारी माणूस आहे डायरेक्ट.
तुम्हाला सारखा सपोर्ट भाई लोक, thank you. तर आता थोडासा ॲडव्हर्टाईज होईल तर त्याच्यामुळे बँड बंद सर. चला मग आता पुढं पाहू कशा राहील. तर काहीच मी इकडे व्हिडिओ अपलोड करा आणि गेलो होता साईडला, कारण त्या बेकार गर्दीचं त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड होत नाही फास्ट. तर आपला फॅन फॉलोइंग भेटे गेला ते बी दाखवू शकत तुम्ही. हाय करत्या बैल.
हाय.
गाईज, तर आता बँड सध्या बंद सर आणि इकडे थोडी आपली फॅन फॉलोइंग भेटे गेल. हाय कर द्या गाईज. अरे <laughs> चला गाईज, तर आता बँड चालू आहे ना का आपण जाऊ तिकडं. चला मग.
रॉकी भाई चालू करो. रॉकी भाई, क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का गाना ले बेटा, ले बेटा.
गाईज आपल्याला फॅन फॉलोइंग भेटे गेला आटे. हॅलो गाईज, ले बेटा. <laughs> तर आटे रॉकी स्टार बँड न माहोल कर दिला, पुरा खतरनाक माहोल कर दिला. फुल पब्लिक नाची रे नाही का? तुम्ही बी नाची रे लगा, फुल मजा येईल.
मग
<laughs> फुल माहोल आहे गया.
आपला भाऊ भेटना, भाऊला भेटना ना गैरी आनंद होय ना.
Thank you, thank you. Guys, मला माहिती नव्हता इकडे गलंगी साईड म्हणजे खानदेश पट्टा मा बी मना फॅन सत भावाच्या सत इकडे बी मला ओळखणार थोडंफार. Thank you. चला गाईज, आता पुढं पाहू बरं. इकडे कनी डब चालूच, तिकडे गर्दीच त्यामुळे जाता येई रीत. आणि इकडे रॉकी स्टार बँड पाहू शकता तुम्ही, आता बंद होईल हा.
सुनो ससुर जी, ससुर जी, ससुर जी, ससुर जी, ससुर जी, सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो. सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो, मान मेरी बात, दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ, दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ.
रॉकी दादा, पिंटू दादा आपल्यासाठी आपल्या खानदेशात आलेला आहे. आणि आपले अशोक पाटील दादा, शेतकरी माणूस, तसेच आमचे सचिन भाऊ, आमचे सूर्यनारायण वाले.